बघा, वर्गमुळात 56 अधिक वर्गमुळातील वर्गमुळात 620 अधिक वर्गमुळातील वर्गमुळाच्या वर्गमुळात 25 अशा पद्धतीचे प्रश्न सोडवायचे कसे सर? लेकरांनो, हे मोठं वर्गमुळाचं चिन्ह असंच, हे 56 अधिक हे वर्गमुळात असलेले 620 सुद्धा असेच. आता याच्या वर्गमुळात हे जे वर्गमुळात 25 दर्शवले, या 25चं वर्गमूळ आम्हाला माहित आहे. एक एक वर्गमूळ आणि वर्गमुळातील संख्या, एक एक वर्गमूळ सोडवा. पहिले हे नाही सोडवायचं, हे नाही सोडवायचं, याच्या अंतर्भागामध्ये असलेलं शेवटचं वर्गमूळ जे आहे त्याची प्रथमतः सोडवण करायची. या वर्गमुळात 25 याचा अर्थ 25चं वर्गमूळ आम्हाला माहित आहे, 25चं वर्गमूळ 5. याचा उलट अर्थ असा की 5चा वर्ग 25. ओके, आता लेकरांनो हे मोठं वर्गमूळ आणि त्या वर्गमुळात असलेले 56 असेच. आता या वर्गमुळात ही पहिले बेरीज करा, 620 आणि 5 625. आता हे मोठं वर्गमूळ 56, आता हे 625चं वर्गमूळ आम्हाला माहित आहे. 625चं वर्गमूळ लेकरांनो 25. ओके, आता वर्गमुळात फक्त बेरीज करायची. 6 आणि 5 1100 ही बेरीज संपूर्ण, 6 आणि 5 1100, 1 1 3 आणि 5 8, वर्गमुळात 81 या लागले. आता 81चं वर्गमूळ 9 तुम्हा आम्हा सर्वांना माहित आहे. 81चं वर्गमूळ म्हणजे प्रस्तुत प्रश्नामध्ये या सर्व वर्गमुळावरील क्रियेचं उत्तर काय, तर 9 हे या प्रश्नाचं उत्तर. ओके, वर्गमूळ घनमुळावरील क्रिया ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.